नमस्कार मंडळी, yogu's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Today I will present you the American dish egg pudding. तुम्हाला असं वाटलं ना अचानकच एकदम काय असं झालं, ते अमेरिकन डिश करतोय म्हणल्यावर असं पाहिजे ना एकदम अमेरिकन स्टाईल. तर बघूयात मंडळी अमेरिकन डिश egg pudding. तर मंडळी आता याला लागणारं साहित्य पाहूयात. हे पहा, दूध, पिठी साखर, साखर, इसेन्स, 2 अंडी. चला तर मग आता आपण कृती पाहूयात. तर मंडळी सर्वप्रथम आपण अंडी फोडून घेऊयात. हे पहा, ब्रँडेड अंडी आहेत आपली. मग असं असते ते. उई मा, हे एक अंड छपाक आणि हे दुसरे अंडे छपाक. Very good. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकणार आहोत. हे पहा, ही अशी पिठी साखर याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. आता हे आपण ढवळून घेऊयात. एका बाजूनेच आपण हे ढवळायचं आहे, म्हणजे ते छान मिश्रण एकजीव होतं मंडळी. आता मंडळी याच्यामध्ये आपण इसेन्स टाकूयात. हे पहा, आणि आता हे आपण ढवळून घेऊयात. 2 अंड्यांसाठी अर्धा लिटर दूध आपल्याला लागतं. आता आपण हे दूध यात छानपैकी हळूहळू मिक्स करणार आहोत. हे दूध रूम टेम्परेचरवरचं आहे. मंडळी हे सगळं एकजीव होईपर्यंत साखर आपण कॅरमलाइज करून घेऊयात. चला तर मग. तर मंडळी आपण आता कढई तापत ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपण साखर टाकूयात आणि ती छानपैकी हलवून घेऊयात. वितळेपर्यंत वाट पाहूयात. मंडळी तुम्ही बघू शकता साखर वितळू लागलेली आहे, त्याचा रंगही बदलू लागलेला आहे. आपल्याला थोडा वेळ वाट पाहावी लागेल. तर आता आपण मंडळी अशी ही थोडीशी हलवून घेऊयात. हे पहा, छानपैकी साखर वितळू लागलेली आहे. हे पहा मंडळी, साखर सेट होण्यासाठी आपण हलकसं पाणी टाकूयात. हे पहा, आणि हे छानपैकी पटकन असं ढवळून घ्यायचं. आणि आता आपल्याला गॅस बंद करावा लागेल.
आपण आपलं जे कॅरेमल किंवा आपलं पुडिंग जे आहे ते सेट करण्यासाठी आपण हा जो साखरेचा पाक आहे तो आपण ह्याच्यामध्ये असा टाकणार आहोत. हे मिश्रण जे आहे आता ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. हे पहा, ही फॉईल जी आहे ती आपल्या भांड्याला लावून घेत आहोत. याच्यामधलं मध्ये आपलं ते मिश्रण आहे जे आपण आधी सगळं तयार केलेलं आहे ते. हे पहा, आपण फॉईल पेपर लावून घेतलेली आपल्या मिश्रणाच्या भांड्याला आणि आपलं ही जी कढई आहे ती पण प्रीहीट करायला ठेवलेली आहे. आणि आता आपण हे याच्यावरती ठेवत आहोत आणि याच्यावर हे झाकण ठेवत आहोत. आता आपण 35 मिनिटं हे शिजण्याची वाट बघायची आहे. तर मंडळी, आता आपलं पुडिंग तयार होतंय का आपण बघूयात. 30 ते 40 मिनिटं आपण ते ठेवलं होतं शिजायला आणि 20 मिनिटं पुढे हे गार करायला ठेवलं होतं. तर आपण आता काढूयात. चेक करूयात मंडळी. Wow, very excited. Oh my god, see this. आता आपण हे चेक करूयात शिजलंय की नाही. वाव, वा. तर अशा रीतीने आपलं पुडिंग तयार झालेलं आहे. परंतु तरी सुद्धा हे छानपैकी सेट होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये एक 10 मिनिटं ठेवूयात.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता अशा रीतीनं आपलं egg पुडिंग तयार झालेलं आहे. अमेरिकन डिश आहे मंडळी, ही भारतात आलेली आहे फॉरेन कडून, ब्रिटिशांची डिश. तर तुम्ही इंडियन पद्धतीने करून पहा. आता मी टेस्ट करतो बरं का.
ओ हो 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 हो, अप्रतिम, क्या बात है. संयमित गोड झालेली आहे मंडळी आणि अतिशय अशी लुसलुशीत मस्तपैकी. ओ हो हो. मंडळी, अशाच विविध रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा. खात रहा, सुखात रहा. Yogu's kitchen egg pudding.